सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. गेल्या 20 दिवसांपासून दडी मारून बसलेल्या पावसाने येवला शहरासह ग्रामीण भागात मुसळधार हजेरी लावली. शहरातील पावसामुळे शहरातील कोर्ट रोड भागासह हुडको कॉलनी भागातील रहिवाशांच्या घरांमध्ये पाणी गेल्याने अक्षरशः संसार उपयोगी वस्तू भिजून गेल्या. आलेल्या पावसाने सर्वत्र कहर केल्याचे यावेळी येवला शहरात दिसून आले. पावसामुळे मका, सोयाबीन, टोमॅटो या पिकांसह इतर शेती पिकांना जीवनदान मिळाले. याचबरोबर उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना वातावरणात गारवा निर्माण झाल्याने दिलासा मिळाला.
ते चांभारवाडीचे आहे आणि पोराचं काही कमी जास्त झाले ते प्रशासन जबाबदार राहणार. आणि वर्षानुवर्ष आमच्या गल्लीची ही परिस्थिती आहे. इकडं कोणत्याही मेंबर असो किंवा कोणी असो लक्ष देत नाही. तरी नगरपालिकेने आणि प्रशासनाने याची जिम्मेदारी घ्यावी. रोगराई जर पसरली त्याला सर्वस्व नगरपालिका आणि प्रशासन जिम्मेदार राहणार आहे.
नगर पालिका को अर्जी दी थी इससे पहले ये गली के बारे में?
नाही, अर्ज दिले, फोटो पाठवले त्यांना, तरी ही परिस्थिती वर्षानुवर्ष ही परिस्थिती आहे. गल्लीची काही सुधारणा होत नाही.
ओके.
आज या ठिकाणी काही काही मित्रांनी मला फोन केलेला आहे. इथे रोहिदास महाराजांना मानणारा समाज आहे, बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा समाज आहे, दोन मोठे संतांना मानणारा समाज आहे. हे गोरगरीब लोक आहे, यांना इथे जायला किती तकलीफ आहे. तुम्ही कॅमेऱ्यामधून याला शूट करा. इथे पाणी पार घरापर्यंत गेलेले आहे, यांचे भांडे कोंडे बाहेर निघून गेलेले, यांच्या जीवनात ते वस्तू आहे.